दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांनी आज सोलापूर जिल्ह्याची आढावा बैठक पंढरपूर येथे घेतलेली आहे. त्या आढावा बैठकीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात काय चर्चा झाली त्याबद्दल ते आपल्याला सांगतील. सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
Thank you very much. आपलं सुपरफास्ट महाराष्ट्र हे चॅनल संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालेलं चॅनल आहे आणि माझ्या शुभेच्छा आहेत त्या चॅनलसाठी. एक पहिली गोष्ट अशी की गेल्या काही दिवसामध्ये एक अतिशय संपूर्ण लोकशाहीवाद्यांना, आंबेडकरवाद्यांना आणि भारतीयत्व हेच राष्ट्रीयत्व मानणाऱ्या लोकांसाठी अतिशय एक दुःखद घटना घडली. ती म्हणजे या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका अतिशय क्वालिफाईड अशा माणसानं बूट भिरकवण्याचं प्रकरण समोर आलं. या घटनेमुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं की सनातन धर्म मोठा का या देशातलं संविधान मोठं आहे, आणि म्हणून या देशाचं संविधान हेच सर्वश्रेष्ठ आहे अशी भूमिका घेणारी आम्ही सगळी मंडळी असल्यामुळं या घटनेचा आम्ही निषेध केला आणि संविधानाच्या रक्षणासाठी, संविधानाच्या सन्मानासाठी दलित महासंघाच्या वतीनं उद्याच्या पंधरा तारखेला राज्यभर आम्ही या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सोलापूरमध्ये सुद्धा भूषण गवई यांच्यावरच्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही आंदोलन करणार आहोत. तर तो एक भाग होता. गेले काही दिवस कार्यकर्त्यांच्या मध्ये एक मरगळ दिसत होती, त्या दृष्टीनं थोडासा आढावा घेऊन नव्या पद्धतीनं काय करता येईल याच्याही साठी आजची बैठक होती. पांडुरंग खिलारे असतील, आमचे राजाभाऊ खिलारे असतील, रमेशराव कांबळे, किशोर जाधव या सगळ्या टीमनं खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आणि बैठक संपन्न केलेली आहे. उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये दलित महासंघ सध्या युतीबरोबर असल्यामुळे युतीनं आम्हाला सत्तेमध्ये वाटा दिला पाहिजे अशी आमची भूमिका आहे आणि तशा पद्धतीनं जर तो वाटा मिळत नसेल तर आमचा निर्णय घेण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, सक्षम आहोत, अशा पद्धतीची भूमिका आज आपण इथं मांडलेली आहे. आणि लवकरच या दृष्टीनं प्रत्येक नगरपालिका आणि प्रत्येक तालुक्यामध्ये दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर बैठका घेणार आहोत. बहुजन समता पार्टीच्या वतीनं आम्ही आमचे उमेदवार सुद्धा तयारीत राहणार आहोत आणि बाबासाहेबांनी जे सांगितलं शासन करती जमात व्हा, तर त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आम्ही उद्याच्या निवडणुकीमध्ये तयारी सुरू केलेली आहे.
तुमच्याच संघटनेचे माजी सभापती श्रीमंत मस्के हे काय काळ पंढरपूर तालुक्याचे सभापती राहिलेले आहेत. आता पंढरपूर तालुक्याचं सभापती पद हे राखीव निघलेलं आहे, तर त्या संदर्भात आपली भूमिका काय असणार आहे सर?
नाही, आमचं तेच म्हणणं आहे की जर आम्ही या महायुतीच्या सोबत असो आणि आम्ही जर आमची भावना व्यक्त केली तर तिची पूर्तता करणं ही महायुतीच्या लोकांची जबाबदारी आहे. मला आनंद आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांचा मातंग समाजाच्या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक दृष्टिकोन असल्यामुळं कदाचित येणाऱ्या काळामध्ये या सभापती पदाच्या खुर्चीवर पुन्हा एकदा मातंग समाजाचाच सभापती होईल अशी मला आशा आहे.
येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर तालुक्याचा सभापती हा मातंग समाजाचाच असेल असा आशावाद प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलेला आहे. Superfast maharashtra न्यूजसाठी पंढरपूर नेताजी बाबा.